आज या ठिकाणी Republican Party of India Shiv Sena यांच्या युतीच्या उमेदवारांची घोषणा करण्याकरिता पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. आपल्या या पत्रकार परिषदेसाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे मावळ तालुक्याचे अध्यक्ष लक्ष्मणजी भालेराव, तसेच लोणावळा शहराचे माजी उपनगराध्यक्ष दिलीपजी दामोदरे, तसेच शिवसेनेचे शहर प्रमुख संजयजी भोईर व मान्यवर उपस्थित राहिलेले आहेत. त्याचप्रमाणे या बैठकीसाठी, या पत्रकार परिषदेसाठी पत्रकार बांधव इथे उपस्थित राहिलेले. मी सर्व पत्रकार बांधवांचं स्वागत करतो आणि या पत्रकार परिषदेला सुरुवात करावी अशी मी त्यांना विनंती करतो.
हॅलो, काय मागचं पत्रकार परिषद
तुम्ही जाहीर करा ना मॅडम, मागचं सांगा, सरपंच जाहीर करतील नाव.
तुम्ही ना मागचं नगराध्यक्षपदाच्या लोणावळा नगर
काही दिवसापूर्वीच लोणावळा नगरपालिकेच्या अनुसूचित जाती नगराध्यक्ष पदासाठी शिवसेना आर पी आय महायुतीचे उमेदवार माननीय श्री सूर्यकांतजी वाघमारे साहेब यांची अधिकृत घोषणा आमचे नेते, शिवसेनेचे उपनेते व मावळ लोकसभेचे खासदार श्रीरंगआप्पा बारणे यांनी अधिकृत घोषणा शिवसेनेच्या वतीने आदरणीय सूर्यकांतजी वाघमारे साहेब या ठिकाणी नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवत आहेत. त्यावेळेस आपण सात उमेदवारांची घोषणा त्या ठिकाणी केली होती आणि नगराध्यक्षपद आज उरलेल्या काही प्रभागातील उमेदवारांची घोषणा या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे मावळ तालुका अध्यक्ष लक्ष्मणजी भालेराव हे करणार आहेत. मी त्यांना विनंती करतो की आपण जे उर्वरित प्रभागातील उमेदवार आहेत त्यांची आपण या ठिकाणी घोषणा करावी.
लोणावळा नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये शिवसेना शिंदे गट आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ आठवलेगट यांची युती या ठिकाणी गेल्या आठवड्यामध्ये सन्माननीय मावळ लोकसभेचे खासदार श्रीरंगआप्पा बारणे आणि महाराष्ट्र राज्याचे सचिव सूर्यकांतजी वाघमारे साहेब यांनी या युतीची घोषणा या ठिकाणी केलेली आहे. आणि त्या अनुषंगाने सन्माननीय नेते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, त्याचबरोबर केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या युतीची घोषणा केल्यानंतर लोणावळा नगर परिषदेसाठी अनुसूचित जाती जमातीचं नगराध्यक्षपद हे आरक्षित असल्याने या ठिकाणी रिपब्लिकन.
या युतीच्या माध्यमातून त्या निवडणुकीला सामोरे जात आहे आणि त्यांच्या नावाची घोषणा ही नगराध्यक्ष पदासाठी केलेली आहे आणि ते धनुष्यबाण या चिन्हावर या ठिकाणी आपण ही निवडणूक सर्वजण लढवत आहोत. त्या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून गेल्या पत्रकार परिषदेमध्ये सात उमेदवारांची घोषणा नावाची घोषणा करण्यात आलेली होती आणि आज आपण उर्वरित पाच उमेदवारांच्या नावाची घोषणा या ठिकाणी शिवसेना आणि आर पी I या युतीच्या माध्यमातून करत आहोत. यापूर्वी नगराध्यक्ष पदासाठी सूर्यकांतजी वाघमारे साहेब यांच्या नावाची घोषणा सन्माननीय नेते मावळचे लोकसभेचे खासदार श्रीरंगाप्पा बारणे यांनी या ठिकाणी केलेली आहे. आज मी आपणा सर्वांच्या माध्यमातून या पाच नावांची घोषणा या ठिकाणी करत आहोत. प्रभाग क्रमांक एक सर्वसाधारण जागेसाठी प्रेरणा अमोल परदेशी यांच्या नावाची उमेदवारी या ठिकाणी शिवसेना आणि आर पी I या युतीच्या माध्यमातून या ठिकाणी घोषित करत आहोत. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक तीन अनुसूचित जाती सर्वसाधारण त्या जागेवर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आणि शिवसेना युतीच्या वतीनं श्री राजू एकनाथ देसाई यांच्या नावाची उमेदवारी या ठिकाणी आम्ही घोषित करत आहोत. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक चार अनुसूचित जाती महिला प्रवर्गासाठी या जागेवर सौ कोमल संदीप चित्ते यांच्या नावाची उमेदवारीची घोषणा या ठिकाणी आपण करत आहोत. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक आठ या ठिकाणी अनुसूचित जाती प्रवर्ग सर्वसाधारण या ठिकाणी युतीच्या माध्यमातून श्री कमलशील आनंद मस्के यांच्या नावाची घोषणा या ठिकाणी उमेदवारी देऊन आपण करत आहोत. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक नऊ अनुसूचित जाती महिला प्रवर्ग या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व शिवसेना यांच्या युतीच्या माध्यमातून श्रीमती उषाताई धम्मरक्षित जाधव यांच्या नावाची उमेदवारी या ठिकाणी घोषित करत आहोत. त्या ठिकाणी Republican Party of India Athawale Maval तालुका, त्याचबरोबर शिवसेना शिंदेगट मावळ तालुका यांच्या वतीनं या युतीच्या माध्यमातून लोणावळा नगर परिषदेची निवडणूक या ठिकाणी आपण लढवत असून धनुष्यबाण या चिन्हावरील बटन सर्व मतदार बंधू भगिनींना आव्हान करून आपण बटन दाबून विजय करावं असे या ठिकाणी मी आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो.
साहेब, आपली ही जी शिवशक्ती भीमशक्ती महायुती जी आहे, आपल्या उमेदवारांचे अर्ज आपण कधी भरणार आहोत?
आपण उमेदवारांचे अर्ज उद्या महायुतीच्या शिवसेना आणि आर पी I या युतीच्या माध्यमातून सोमवार दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता आपण सर्व उमेदवारांचे अर्ज भरणार.
बाकी उमेदवार अजून घोषित नाही करणार आहे का तुम्ही? फक्त बारा जागा लढवणार आहात का?
ते नाही, या बाकीच्या उमेदवारांची यादी ही आपल्याला उद्या प्रसिद्ध होईल सकाळी.
एक नंबरचा उमेदवार आपण बदललेला आहे का?
नाही नाही, तिथं ओबीसी महिला ज्या आहेत त्या माजी नगरसेविका आहेत, सिंधू अहमद परदेशी, त्या कायम राहतील आणि त्यांची त्यांच्या मुलीला आपण तिथं
अच्छा, त्यांच्याच मुलीला आपण जाहीर केलेली आहे का?
नाही.
सर्वसाधारण जागेसाठी उमेदवारी दिलेली आहे.
उद्याचा अर्ज भरायचं स्वरूप कसं राहणार? आपण रॅली काढून शक्ती प्रदर्शन करणार आहात, सभा घेणार आहे, कशा पद्धतीने उद्याचं स्वरूप असेल इथं?
उद्याच्या रॅलीला आपले सर्वांचे नेते मावळ लोकसभेचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे उपस्थित राहणार आहे त्यांच्या मार्गदर्शनाने, तसेच महाराष्ट्राचे आमचे नेते सूर्यकांतजी वाघमारे साहेब त्यांचा अर्ज भरण्यासाठी व बा उर्वरित उमेदवारांचा अर्ज भरण्यासाठी एक रॅलीचं आयोजन केलं जाणार आहे. त्या रॅलीच्या मार्फत शक्ती प्रदर्शन करून फॉर्म भरला जाणार आहे.
साधारणपणे सत्तावीस पैकी किती जागा लढवणार आहे साहेब? आतापर्यंत आपल्या मला वाटतं बारा जागा आपण जाहीर केलेल्या आहेत,
आणि जास्तीत जास्त कुठल्याही म्हणजे ज्या प्रभागात आपल्याला अनुकूल परिस्थिती आहे त्या ठिकाणी नक्कीच
परंतु आता फक्त एकच दिवस राहिलेला आहे अर्ज भरायला.
नाही ना,
उद्या शेवटचा दिवस आहे आणि जर अजूनही जर आपली नावं जर नक्की होत नसेल तर म्हणजे नक्की काय काय कुठल्या तडजोडी चालू आहेत राजकीय पडद्यामागच्या घडामोडी?
तडजोडी नाही, आमच्याकडे इच्छुकांची पण संख्या आहे, काही काही नाराज पण आमच्या संपर्कात आहेत.
प्रभाग क्रमांक सात मधून आपण स्वतः उमेदवारी लढवणार आहात अशी चर्चा आहे.
प्रभाग क्रमांक सात मधून
सात. हां.
बघू ना, तसं आदेश आला आमचा शिवसेनेमध्ये आदेश चालतो. आदरणीय आमचे नेते, शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने आणि आमचे मावळ लोकसभेचे खासदार, आमचे मार्गदर्शक खासदार श्रीरंगाप्पा बारणे यांनी आदेश दिला तर उद्या तोही फॉर्म आम्ही नक्की त्या ठिकाणी.
भोईर साहेब, आपण निवडणूक लढवत आहे, उमेदवार दिलेले आहेत, मात्र आता आपण एक वाक्य या ठिकाणी केलं की इतर पक्षातले नाराज आमच्याशी कॉन्टॅक्ट करून, म्हणजे आपण नाराजांच्या ताकदीवरती आपण या निवडणुकीला पुढे जाणार आहात का?
नाही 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 असं नाही, नाराजांच्या ताकदीवर नाही, आमच्याकडे पण इच्छुकांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाकडे पण आम्ही बरेच आता काल हे झाले त्यांच्यातनं नावं आपण काढलेली आहेत. आमच्याकडे इच्छुक होते, चार नंबरला इच्छुक होते, त्याच्यानंतर आठ नंबरलाही इच्छुक होते, त्याच्यातनं आपण ह्या सगळ्यांची हे केलेली आहे. आणि उर्वरित ज्या आहेत, उर्वरित जी आपली प्रभागातील काही उमेदवारांची यादी आहे ती आपण सकाळी आपल्यापर्यंत पोहोच करू.
धन्यवाद.
आभार मानतो.
बसू बसू.
आज या ठिकाणी पंचवार्षिक निवडणुकीच्या नगरपालिकेच्या निमित्तानं आपण सर्व पत्रकार बंधू भगिनी या ठिकाणी उपस्थित झालात. आपलं सर्वांचं नेहमी आम्हाला सहकार्य लाभलेलं आहे, यापुढेही आपलं सहकार्य राहील. आपण सर्व या ठिकाणी उपस्थित झालात त्याबद्दल मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया शिवसेनेच्या वतीनं हार्दिक हार्दिक आभार मानतो. थांबतो.